हॅलो, नमस्कार मंडळी. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका न्यू ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी सध्या गावी आहे, म्हणजे काकाच्या मुलीचं लग्न झालं त्यासाठी मी गावी आली होती. तर इथे आम्ही शिरोड्याला चाललो आहे, माझ्या बहिणी आणि माझी मम्मी पप्पा. तर असं आम्ही माहेरकडचा परिवार शि शिरोड्याला चाललो आहे. तर महिना झाला आमचं प्लॅनिंग चालू होतं. मम्मी पप्पांना मी सरप्राईज दिलं. देवस्थानं नेहमी करतच असतात ते. म्हटलं असं फिरायला म्हणजे फिरा फिरण्यास काय ठिकाणी घेऊन जाऊ. तर म्हटलं जवळपास बेळगाववरून गोवा आणि शिरोडा वगैरे आहे, तर आम्ही शिरोड्याला चाललो आहे. तर आंबोली घाटातून आम्ही चाललो होतो आणि हा आहे आंबोली घाट आणि हा आहे आंबोलीचा धबधबा. तर धबधब्याला ना म्हणजे आता सध्या पाणी कमी आहे, खूपच पाणी कमी आहे, तुम्ही बघू शकताय. तरी पण लोक थांबून फोटोशूट वगैरे काढतायत. पण पावसाळ्यात खूप सुंदर आणि खूप भारी दिसतं इथे, म्हणजे मस्त बघण्यासारखं दृश्य असतं. आणि इकडे बघू शकता साईडला डोंगर वगैरे घाटात. तर इथे माकडं वगैरे भरपूर प्रमाणात आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतच असतील, माकडं खूप आहेत. तर लोक इथे थांबून फोटोशूट वगैरे करतात, खूप छान फोटोज येतात इथे. म्हणजे मागचं जे प्लेस आहे ना, जे डोंगर वगैरे आहे त्याच्यामुळे छान फोटो येतात. आम्ही मजा मस्ती करत चाललो होतो, अंताक्षरी वगैरे खेळत. आम्ही मध्ये नाश्ता वगैरे केला, वडापाव वगैरे खाल्ला. सकाळी घरी काय बनवलं नव्हतं कारण पहाटे लवकर निघालो होतो आम्ही, त्यामुळे मग नाश्ता वगैरे बनवत बसला असता तर वेळ झाला असता. आणि मुलं वगैरे होती, मुलांचा आवरून निघेस तोपर्यंत म्हणजे वेळ होतो घरातून, त्यामुळे मग आम्ही नाश्ता पाणी काहीच केला नाही घरी. बाहेर आम्ही नाश्ता पाणी केला आणि इथे येऊन पोहोचलो आम्ही सावंतवाडीला. म्हणजे डायरेक्ट सावंतवाडीला आलो आम्ही. सावंतवाडी मार्गे आम्ही शिरोड्याला जाणार होतो. तर हे आहे मोती तलाव सावंतवाडीचं, सेम मोत्यासारखं आहे असं मला वाटतं, कारण तुम्ही बघू शकता किती निथळ आणि किती सुंदर दृश्य आहे. म्हणजे मागचे ते डोंगर, हे घरं वगैरे, झाडं, हे पाणी खूप सुंदर आहे. आम्ही खूप वेळ थांबलो इथे आणि माझ्या बहिणीकडे फोटोशूट वगैरे करतायत. खूप सुंदर आहे. सकाळचं वाट म्हणजे सकाळचं थंड वातावरण होतं, त्यामुळे मग हे पाणी वगैरे हालचाल काहीच नव्हती. संध्याकाळचं मला वाटतं इथे खूपच गर्दी असेल बघण्यासाठी, किंवा म्हणजे बघण्यासाठी असं नाही, पण संध्याकाळचं इथे जवळपास असणारे राऊंडला येतात, म्हणजे फिरण्यासाठी वगैरे येत असतील. तर इथे मोबाईल जरी उलटा करून बघितला ना तरी तुम्हाला सरळच वाटेल, असं एवढं निथळ, असं छान सुंदर एकदम क्लीन वाटत होतं. आणि आत्ता खरं वाटत होतं कोकणात आलोय, कारण ही झाडं नारळाची, ही कौलारू घरं खूप तिकडे, म्हणजे चिराच्या मात म्हणजे चिराचे दगड असतात ना, त्या दगडांची इकडे घरं असतात आणि प्रत्येक घरासमोर इथे कंपाऊंड असतं.
खूप छान असतात.
तर इथे आम्ही येऊन पोचलो शिरोड्याला आणि हा आहे माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा त्रिशांत. तर इथे आम्ही येऊन पोचलो रिसॉर्टला. म्हणजे रिसॉर्ट आम्ही महिना आधी बुक केलं होतं, माझ्या छोट्या बहिणीने बुक केलं होतं. तर खूप छान आहे इथे आणि छोटंसं रिसॉर्ट आहे. आम्ही म्हणजे शनिवारी गेलो तर रविवारी तिकडनं निघालो आम्ही, त्यामुळे मग एकच दिवसासाठी आम्ही मोठं वगैरे रिसॉर्ट घेतलं नाही, छोटं रिसॉर्ट होतं आणि हे बीचपासून एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर होतं, त्यामुळे मग आम्ही इथेच घेतलं. खूप इकडे काजूची झाडं वगैरे आहेत बाजूला आणि वातावरण पण थंड होतं, म्हणजे गरमी एवढी नाही आहे, थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे मग मस्त वाटत होतं. इथे माझ्या बहिणी एन्जॉय करत स्वयंपाक बनवत आहेत आणि माझ्या मम्मीला तिला घाट लागला होता, म्हणजे घाटामध्ये उलट्या वगैरे करत होती ती, वळणावरची जी वाट असते काही काहींना लागते, तसं ती माझ्या मम्मीला पण लागते. तर ती उलट्या वगैरे करून तिचं डोकं उठलं होतं, त्यामुळे ती आल्या आल्या झोपून गेली ते. आणि ते बहिणी स्वयंपाक करतायत, तिकडे पप्पा आमचे मुलांना बघतायत, बा बाहेर बसले होते वरांड्यात. तर तिथे लहान मुलं सगळी म्हणजे आमची जी चिल्ली पिल्लं आहे ती खेळत होती, त्यांना ते पप्पा बघत बसलेत आणि बहिणी बहिणी ते मस्त गाणी ऐकत गाणी म्हणत स्वयंपाक करतायत.
रेडी तिकडे ना.
गणबाई मोगरा गणाची साडी, गणबाई मोगरा गणाची साडी.
नाही इकडे
हाच नाही रे, बोलो रे, ए बोलो रे, बोलो.
अंगातली सगळी ताकद लावलाय. तर इथे आम्ही जेवण वगैरे करून झोपलो होतो. मस्त दोन तासाची झोप घेतली आणि आम्ही निघालो बीचकडे. तर इथून बीच पंधरा वीस मिनिटाचं अंतरच आहे, त्यामुळे मग आम्ही वॉकिंगने चालवतो, म्हणजे चालतच चाललो होतो. आणि हे दोन बायकर होते, म्हणजे बाईक बाईक रायडर असतात ना तसे बायकर होते हे. त्यांनी मला छान रिस्पॉन्स दिला अशी मान हलवून, म्हणून मी त्यांच्याकडे जरासं स्लो केला म्हणजे ती क्लिप. आणि ही सुंदर झाडं तिथे सुंदर नजारा बघू शकता, बीचच्या आधी लागतो, खूप भारी आहे. मी आधी येऊन गेले दोन हजार एकवीसमध्ये, तेव्हा एवढी पब्लिक वगैरे काय नव्हती. आत्ता क्रेज जास्त आला आहे लोकांमध्ये फिरण्याचा वगैरे आणि सोशल मीडियामुळे जास्त करून. ते ते किती सुंदर लिहिलेत, एवा कोकण आपलाच असो असं काहीतरी लिहिलेत, म्हणजे आपलंच असा असं त्यांच्या भाषेमध्ये लिहिलेत. आणि हा आहे बीच, खूप सुंदर आणि खूप क्लीन बीच आहे. मी आली होती तेव्हा असं एवढी गर्दी वगैरे काहीच नव्हती, सन्नाटा होता पूर्ण. आणि इकडे झाडं वगैरे भरपूर प्रमाणात आहेत, खूप म्हणजे असं जंग जंगल टाईपमध्ये आहे. ह्या साईडचं मी शूट केलं नाही, ते राहिलं माझ्याकडून, तर ते पण खूप भारी आहे. तर इथे आम्ही खूप एन्जॉय केलो, खूप मजा मस्ती केली आम्ही. तुम्ही पुढे ब्लॉग कंटिन्यू ठेवा. तर आम्ही बीचवर खूप मजा मस्ती केली आणि संध्याकाळ व्हायला लागली तशी थंडी पण लागत होती मुलांना, त्यामुळे मग आम्ही रिसॉर्टकडे गेलो. रात्री मस्त जेवण वगैरे बनवून जेवलो आम्ही आणि नंतर मग बहिणी वगैरे बोलत बसलो होतो, कारण पाचगी एकत्र कमीच येतो आम्ही, कारण प्रत्येकीची म्हणजे कामं वगैरे असतात आणि मी इकडे ठाण्याला असल्यामुळे मग जास्त जाणं होत नाही. वर्षातनं एकदा, सहा महिन्यातनं एकदा आम्ही भेटतो सगळ्या एकत्र. आणि हा आहे रिसॉर्टच्या बाहेरचा परिसर, सगळी छान झाडं वगैरे आहे तिकडे काजूची.
तर आमचं साडेबारा वाजता चेकआउट होतं. आम्ही चेकआउट केलं साडेबारा वाजता आणि पुढे निघालो म्हणजे रेड्डी गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि माऊलीच्या दर्शनाला. तर हे रेड्डीमध्येच माऊली मंदिर म्हणून आहे. तर खूप सुंदर मंदिर आहे, खूप छान दर्शन झालं आम्हाला. आणि बऱ्याच वेळा मी इथे थांबलो सुद्धा, म्हणजे आतून मंदिरातून बाहेर यायची इच्छा होत नाही, एवढं थंड आणि एवढं शांत वाटतं मंदिरामध्ये. आणि मंदिराचा बाहेरचा आवारा बघू शकताय तुम्ही, मस्त सुंदर आहे मंदिर. बऱ्याच लाग बऱ्याच जणांना माहिती केलं आहे, म्हणजे बरेच व्हिडिओ आहेत यूट्यूबवर माऊली मंदिराचे या. तर खूप सुंदर असं दर्शन देखील झालं आमचं, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. तर छान आम्ही देवीचं दर्शन घेतलं, माऊलीचं दर्शन घेतलं आणि मी निघालो रेड्डी गणपतीला. तर श्री गणपती बाप्पांच्या आवारातच इथे स्वामी महाराजांचं मठ झालं आहे. मला एवढं भारी वाटलं ना, कारण दोन हजार एकवीसमध्ये मी जेव्हा आली होती ते महाराजांचं म्हणजे मठ वगैरे काही नव्हतं. तर स्वामींचं दर्शन खरंच खूप भारी वाटलं. म्हणजे मी कुठेही गेली ना, स्वामी नेहमी माझ्या पाठीशी असतात. तसं इथे पण शिरोड्यामध्ये पण स्वामी आहेत आणि महाराष्ट्राच्या कुठल्या पण कोपऱ्यात जावा तुम्ही, स्वामी असतातच, स्वामींचं मठ असतंच. तर इथे खूप भारी वाटलं मला. आणि मी जेव्हा गेली होती तेव्हा कोणच नव्हतं मठामध्ये आणि मी जेव्हा रिटर्न आली गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन तेव्हा पूर्ण मठ भरलं होतं. त्यामुळे मला खूप सुंदर दर्शन झालं स्वामींचं एकांतमध्ये, असं खूप भारी वाटलं मला. आणि इकडे येऊन पोहोचलो आम्ही श्री रेड्डी गणपतीच्या दर्शनाला आणि तुम्ही गर्दी बघू शकताय, खूप प्रचंड गर्दी आहे आणि खूप छान मंदिर बनवले ते. आधी म्हणजे काहीच नव्हतं, साधं सिंपल मंदिर होतं आणि बाप्पा पण असे एवढे असं हे नव्हतं केलं, पेंट वगैरे असं म्हणतात ना, तसं काय नव्हतं. तर मी एक फोटो शेअर करेन तुम्हाला म्हणजे ब्लॉगच्या थोडं मध्ये, म्हणजे तेव्हा मी आली होती तेव्हा कसं होतं आणि आत्ता कसं आहे. म्हणजे हे मंदिर वगैरे आत्ता डेव्हलप केलेत, पण खूप भारी वाटलं. खूप पब्लिक असते, म्हणजे खूप आता पब्लिक यायला लागले. आणि ते हे बाप्पांचं दर्शन तुम्ही सुद्धा घ्या.
मम्मा, मला याच्यातलं काय दे ना गो.
हा, करा करा, शूट करा. कोल्हापूर.
नाही, ठाणे, मुंबई.
हा, ठाणे, मुंबई.
हा.
हा हा
हो, SHRAVANI PATIL twenty three.
हा, SHRAVANI PATIL आहेस का तू?
SHRAVANI Patil, thank you. पप्पांचा व्हिडिओ शूट केला.
त्याला हात किती आहेत का?
हा, दोन आहेत.
हा, दोन आहेत. हे तर मुद्दा महत्वाचा आहे ना ग.
बरोबर. तर तुम्ही ऐकलंच असेल, ते काका किती छान बोलत होते माझ्याशी. खूप कमी माणसं असतात अशी मनमोकळेपणाने बोलणारे कुठे पण गेलं की. तर भारी वाटलं मला त्या काकांना भेटून. तर आम्ही इथे आलो यशवंत गडकडे. गडावर काम चालू होतं, त्यामुळे गडाकडे जायला भेटलं नाही आम्हाला. तर त्याच्यासमोर हे बीच आहे, म्हणजे छोटंसं बीच आहे इकडे, पण जी रेतीमध्ये दिसते त्याच्या त्या साईडला खूप मोठं बीच आहे. दुपारचा वेळ होता, त्यामुळे मग आम्ही तिकडे काही गेलो नाही. मुलं पण वैतागली होती उन्हामध्ये, पण थंडी असल्यामुळे एवढं पण काय वाटत नव्हतं आम्हाला. पण खूप क्लीन आणि खूप सुंदर बीच आहे. म्हणजे आकाश पण निळं आणि पाणी पण निळं, तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय ते. मस्त वाटलं आम्हाला. आम्ही खूप वेळ थांबलो इथे. तर दुपारी आम्ही तिथेच बाजूलाच हॉटेल होते, तिथे जेवलो आणि आम्ही निघालो आमच्या घरी बेळगावला, कारण अडीच तीन तासाचा रोड होता, त्यामुळे लवकर पण निघायचं होतं, घाटातून जायचं होतं रात्री व्हायच्या आधी. तेथे मस्त आम्ही अंताक्षरी वगैरे खेळत आम्ही निघालो आमच्या घरी बेळगावला. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटू परत अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
रस्मों को तोड़ा है, दूर कहीं जाएंगे, नई दुनिया बसाएंगे।